नमस्कार मित्रांनो, घसा बसण्याचे कारणे व उपाय या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. प्रत्येक व्यक्तींनी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. भविष्यामध्ये जर तुम्हाला कधीही हा प्रॉब्लेम झाला तर कशा पद्धतीने दूर करता येईल या संदर्भातील कारणे व उपाय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम आपण कारणे समजून घेऊया. ज्यांना जास्त बोलण्याची सवय आहे किंवा ज्यांना ओरडून मोठ्याने बोलावे लागते त्यांना हा आजार होत असतो. काही लोकांना भाषण करावे लागते तर कुणाला कथाकथन करावे लागते तर कुणाला थंड गरम पदार्थ खाण्याची वेळ येते, त्यांना हा आजार होण्याची शक्यता दाट असते. दूषित भोजनामुळे सुद्धा हा आजार होत असतो. जास्त प्रमाणात तेलकट पदार्थ खाल्ल्याने सुद्धा हा आजार होत असतो. मित्रांनो, आता पहिला उपाय याचा समजून घेऊया. तुळस, कांदा आणि अद्रक कुटून त्यात मध टाकून चाटणे चाटणे घ्यावे. सकाळ संध्याकाळ चाटणे घेतल्याने गळा ठीक व्हायला सुरुवात होते. त्यानंतर तुळशीचे पाने आचेवर गरम करून मीठ लावून खावीत, गळा दुखणे थांबेल व घशातला प्रॉब्लेमसुद्धा दूर होण्यासाठी मदत होते. तुळशीचे पाने शुद्ध तुपात किंवा करडीच्या तेलात गरम करून कपड्यात घालून गळ्यावर बांधावे, याने सुद्धा आपला घसा दुखणे कमी होईल व घशातील सूजसुद्धा कमी होण्यासाठी मदत होते. मिरे, ज्येष्ठमध व खडीसाखर समप्रमाणात घेऊन कुटून चूर्ण बनवावेत. या चूर्णात मध घालून सेवन केल्यास घसा मोकळा होऊन आवाजात सुद्धा माधुर्य येत असतो. त्यानंतर पुढचा उपाय आहे आवाजाला सुरेल करण्यासाठी मिऱ्याचे चूर्ण, तूप, साखर एकत्र करून चाटून खाल्ल्यास लाभ होतो. या रोगात गळ्याचा सर्व बाजूने गाठी येत असतात. या गाठी आल्यामुळे गळा सुजतो व आपला आवाज बंद होतो. त्यासाठी मित्रांनो, हे सर्व घरगुती उपाय आहेत, नक्की करून बघा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.